दिनांक 15 मार्च 2024च्या सेवक संच निश्चिती शासन निर्णयास दुरुस्ती करण्यात यावी व शाळा तेथे मुख्याध्यापक पद मंजूर करावे. विना अनुदानित व अंशतः अनुदानित अर्धवेळ शिक्षक, शिक्षण सेवक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीस मान्यता मिळावी आदी मागण्यांसह सातारा जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ सातारा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सातारा जिल्ह्यातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. हा मोर्चा राजवाडा येथून सकाळी 11 वाजता सुरू करण्यात आला होता. राजवाडा, कमानी हौद, शेटे चौक मार्गे पवई नाका व तेथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष वसंतराव फाळके, कार्याध्यक्ष सचिन नलवडे, सचिव भरत जगताप यांनी या मोर्चाचे नेतृत्व केले. आपल्या विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आले.
मध्ये ही परिस्थिती संस्थाचालक येणं ही खूप वाईट गोष्ट आहे. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी EBCवर सरपंचांना सहीचा अधिकार दिला, ते राज्यकर्ते कुठं? आणि आज शिक्षण संस्था बंद करून खाजगी शिक्षण व्यवस्था निर्माण करणारे राजकर्ते, ही तफावत आज राजकारणामध्ये मी निर्माण झाले. ते कुठल्याही पक्षाचा असू द्या, परंतु शिक्षणाकडे बघण्याचा उदासीन वृत्ती, मगाशी भाऊनी सांगितलं की नवीन शैक्षणिक धोरण पुढच्या वर्षी या देशामध्ये लागू होतं आहे, परंतु नवीन शैक्षणिक धोरणासाठी त्या ठिकाणी आर्थिक बजेट तरतुदीमध्ये काही केले गेलं नाही. आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आमच्या रास्त आहेत की मुख्याध्यापक असला पाहिजे, वेतन असलं पाहिजे. आज माझ्या शाळेत मी शिक्षण संस्था चालवतो, माझ्याकडे 24 पदं आहेत, 24 शिक्षक कमी आहेत. म्हणजे आज कशा चालवायच्या शाळा? आणि आपण शासन नको तिथं अनुदान देत आहे, नको तिथं वेगळ्या योजना जाहीर करत आहे. जर शिक्षण सबल झालं तर या राज्यामध्ये कुठलीही एकही योजना या ठिकाणी शासनाला द्यावी लागणार नाही. तुम्ही शिक्षणावर त्या ठिकाणी खर्च करा, शिक्षणावर खर्च केला तर त्या ठिकाणी लोकांना पांगुळ गाडीची मदत पडणार नाही. आणि तेच बेसिक त्या ठिकाणी शासन विसरलंय. आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही आज पहिल्यांदा शासनाला विनंती करतो, पण जर शासन त्या ठिकाणी आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर 17 तारखेला आमची शिक्षण संस्था चालक संघ असेल, शिक्षण सर्व संघटना असतील, जे नॉन टीचिंग स्टाफ असेल, सगळी आम्ही धरणं आंदोलनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी 17पासून सातारमध्ये कलेक्टर ऑफिससमोर सुरू करतो.
महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाची 19 जुलैला सभा झाली आणि अखंड महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला सर्व संस्थाचालक संघटना, सर्व शिक्षक संघटना, सर्व शिक्षकेतर संघटना, मुख्याध्यापक महामंडळ आणि मुख्याध्यापक संघटना या सर्वांच्या वतीनं हा मोर्चा या ठिकाणी आयोजित करावा अशा पद्धतीनं निर्णय झाला. आणि आज हजारो नव्हे तर लाखोच्या संख्येनं आज राजवाड्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर आज हा मोर्चा झाला. या मोर्चामध्ये सर्व संस्थाचालक, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी नव्हे तर पालक, विद्यार्थी हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते आणि महिला भगिनी सर्वात जास्त उपस्थित होत्या. 19 मागण्या आम्ही शासनाला दिलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने मागणी संस्थाचालकांची असेल, वेतनेतर अनुदान असेल, मुख्याध्यापक शाळा तिथे मुख्याध्यापक असावा, त्याचबरोबर पटाची अट न टाकता शिक्षकांची भरती चालू करावी, पवित्र प्रणालीचा जो खेळखंडोबा चालू केलेला आहे तो तातडीने थांबवून पटकन ह्या आचारसंहितेच्या अगोदर सर्व शाळांच्यामध्ये शिक्षक भरती करावी आणि या सर्व इतर 19 मागण्यांचं जे परिपत्रक आहे ते आम्ही शासनास दिलेलं आहे. तातडीने याच्यावर कार्य करावी, अन्यथा 17 तारखेपासून आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं करणार आहे. धन्यवाद.